Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तालुक्यातील माजी सैनिकांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन आओ खुशिया बाटे रामरावनगर जत या संघटनेने केला होता. स्वस्तिक गांधी सेंटर जत येथे माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी सैनिकांनी जय जवान जय किसान, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असोच्या घोषणा दिल्या. कार्यक्रमास डॉक्टर मकसूद तांबोळी, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष captain Babanrao Koli, major Akaram Bisle, major Dattatray Shinde, captain Shaikh, captain Waghmode, महावितरणचे अधीक्षक बंडगर साहेब, मकसूद नगारजी, रशीदबाई पटाईत, राजू इनामदार, बंदे नवाज पटाईत, दस्तगीर टपाले, रफिकबाई इनामदार, मोहन माने पाटील, श्रीकांतदादा सोनवणे, मेहबूब गौंडे, मकबूल नदाफ, पापा हुजरे, आसिफबाई इनामदार, मेजर बी डी भोसलेसह माजी सैनिक व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. स्वागत शफीकबाई इनामदार, सूत्रसंचालन राजू इनामदार, आभार पिंजारी गुरुजी यांनी मानले.
मंचमध्ये का जोडलोय तर मेडिकल फील्डमध्ये कोणाला काही गरज असते, काही गरीब पेशंट्स असतात, त्यांना मदत करण्यासाठी. जसे पिंजारी जरा माझ्याकडे सगळ्यात आधी आले होते, ज्यावेळी मी इथे जॉईन झालो जतमध्ये, ज्यावेळी माझी प्रॅक्टिस सुरू झाली दोन हजार एकोणीस साली, तर त्यांनी मला हे सांगितलं की आओ खुशिया बाटे या मंचच्या माध्यमातून आपण बऱ्याच लोकांना मदत करू शकतो आणि बऱ्याच लोकांना आम्ही केलंही तसं. बरेच पेशंट्स जे गरीब होते, ज्यांना ट्रीटमेंटची गरज होती, पैसेच्या अभावामुळे त्यांना ती ट्रीटमेंट भेटत नव्हती, तर आम्ही त्यांना मदत करून माझ्याकडून काही मेडिसिन्स पिंजारी जनाब आणि या मंचच्या थ्रू काही रक्कम गोळा करून आम्ही त्यांना ट्रीटमेंट दिली. शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर विचार करायला गेला तर आमची एक मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सी आहे, ज्या मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सीच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना योग्य पद्धतीनं त्यांना प्रमोट करणं शिक्षणाच्या बाबतीत किंवा एम बी बी एसला ॲब्रॉडमध्ये ॲडमिशन करून देण्यासाठी त्यांना मदत करणं, या सगळ्या गोष्टी आम्ही या मंचच्या द्वारे करत असतो. या मंचच्या द्वारे बरेच चार पाच वर्षामध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी केल्या, जसं की थंडीच्या दिवसामध्ये ब्लँकेट वाटप करणं आणि दिवाळी दिवाळीमध्ये प्रत्येकानं प्रत्येकाच्या घरी दिवाळीचे सामान सामान वाटप करणं, या बऱ्याच गोष्टी या मंचच्या द्वारे झाले.
कोरोनामध्ये कोरोना काळात.
कोरोना काळामध्ये बरेच लोकांना धान्य वाटप करणं आणि प्लस मेडिसिन्स आणि जिथे जिथे डॉक्टरची गरज आहे तिथे डॉक्टरची सुविधा पुरवणं किंवा त्यांना प्रॉपर गायडन्स देणं, ज्या ज्या इंजेक्शनची ज्यावेळी कमतरता होती त्या कमतरतांना पूर्तता करणं, या सगळ्या गोष्टी या मंचाच्या through back of the stage चालू आहेत. आम्ही त्यांना फ्रंटवर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि या मंचाला मॅक्सिमम अ, जी अनुदान मिळावं किंवा लोकांकडून सहाय्यता मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि आम्ही मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचावं अशी आमची अपेक्षा आहे. तर या पंधरा ऑगस्टच्या अ, अ, शुभ मुहूर्तावर मी सगळ्यांना एक अ, निवेदन करतो की सगळ्यांनी या मंचबरोबर जुडावं, प्रत्येकानं याचं मेंबर व्हावं आणि या मंचला किंवा या संस्थेला हेल्प करून अजून अ, गरजू लोकांना आपण मदत करावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.